शुभ दुपार सगळ्यांना. तर आज दुपारी आम्ही शेतात गवत घेण्यासाठी आलेले आहे. मी इथं असं ऊसात थोडंसं मोठं मोठं गवत होतं, तर आपल्या महाराण्यांसाठी घेतलं आहे. आणि इथं माझ्यासोबत ओम आलेला आहे, मला न्यायला आला आहे तो ट्रॅक्टरमध्ये गवत घेऊन जायला. तर त्यांनी विहिरीत डोकला सहज, आमची एक पडीक विहीर आहे, ओके, त्या विहीर तुम्हाला दाखवते मी. पडीक विहीर आहे, त्या पडीक विहिरीमध्ये खूप मोठा साप आहे. त्यांनी सहज बघितला तो आणि मला दाखवलं. मला आधी खोटं वाटलं, मला असं वाटलं काही गवताचा धुडका वगैरे असेल, पण खूप मोठा साप आहे खरोखर. तुम्हाला दाखवते मी. ही विहीर आहे आमची पडीक, खूप दिवसाची जुनी विहीर आहे. हे बघा, आता ह्या विहिरीत बापरे, अजून पण तिथंच आहे तो साप. मी तुम्हाला ब्लॅक कॅमेऱ्याने दाखवते झूम करून. बापरे, हे बघा आमच्या विहिरीत खूप मोठा साप आहे.
जिवंत.
मग काय मेल्याला का येड पडते हो. हे बघा, हो मागवाय तू. बापरे, हा कोणता साप आहे बघा तुम्ही, सांगा कमेंटमध्ये आम्हाला, आता काय माहीत नाही कोणता आहे.
ते बाई तोंड हलू राहिला.
हा का, हे बघा खूप मोठा साप आहे हा. ते एवढी मी बडबड करते हे करते, पण ते अजिबात हालत पण नाही आहे. दिसतोय का तुम्हाला बघा, त्यात वाडे पडलेले ते विहिरीत, त्या वाड्याच्या पेंडीवर आहे. कोणता प्रकार आहे काय माहीत नाही मला. हे बघा, जर कोणी साप पकडणारं जर कॉन्टॅक्ट झाला तर याला आम्ही जरूर पकडायला बोलू. बघा, हे बघा आमचा ओमी तर बसलाय, त्याला विचारू आपण कशाला गेलता त्या विहिरीकडे. का रे पडीक विहिरी कशाला गेलता त्या विहिरीकडे तू?
पाहिला.
काय होते पाहायला त्या विहिरीत?
साप.
तुला माहिती त्यात साप आहे म्हणून?
नाही.
मग अडचणीत जातो विनाकारण.
मला पाहायचं होतं त्याच्यात.
काय म्हणून का? मग साप दिसला. हे का अशा अडचणीत आला माझ्यासोबत गवत न्यायला, हे ट्रॅक्टर घेऊन आला मला न्यायला, तो ते विहिरीकडे गेला, त्यात त्याला साप दिसला. भीती नाही वाटली तुला? नाही? जाय बरं त्याला पकडून आण मग, जाय.
मला चावून दे.
मग भीती नाही वाटत ना? साप चावत नसतो, जाय. हा <laughs> इकडं बघ, येडपट अशा अडचणीत जात जमू नाही ना. मी गवत घेते आणि त्या विहिरीकडे गेला तू, मग मला आवाज देतोय. जायचं नाही आता?
जाईन जाईन. जाईन.
जाईन का? बर.